हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं परत एक माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आज असं मस्त एक साधी सिंपल रेसिपी बनवणार आहे, जी म्हणजे डोसे आणि ओल्या खोबऱ्याची चटणी, एकदम कमी साहित्यात आणि एकदम खायला पण टेस्टी. तर बघा, मी डोसे आणि चटणी बनवलेली आहे. तर नक्की बघा पूर्ण व्हिडिओ आणि कसा वाटला ते नक्की सांगा. तर चला मग बघूया साहित्य. तर इथे बघा, मी कढीपत्ता घेतलेला आहे धुवून, लसूण आणि मिरची घेतलेली आहे हिरवी, कोथिंबीर आणि एक नारळ फोडून त्याचे काप करून घेतलेले, म्हणजे कट करून घेतलेले. त्याच्यानंतर आता मी कोथिंबीर, हिरवी मिरची आणि लसणाच्या पाकळ्या, त्याच्यानंतर कढीपत्ता थोडासा आणि थोडासा फोडणीला ठेवायचा आणि थोडेसे जिरे टाकून मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. तर बघा, न पाणी टाकता आता मी हे बारीक करून घेणार आहे. बारीक करून झाल्याच्या नंतर त्याच्यातच मी खोबरं टाकणार आहे, जे आपण कट करून घेतलं होतं ते. आणि त्याच्यानंतर त्याच्यात थोडंसं पाणी टाकून परत मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. बघा, अशा प्रकारे मी एकदम मस्त असं बारीक फिरवून घेतलं. तर आता बघा, फोडणीसाठी मी थोडंसं तेल घेतलं आणि जिरं मोहरीची तडका दिला. त्याच्यानंतर थोडासा कढीपत्ता टाकला आणि कढीपत्ता टाकल्याच्या नंतर लगेच जे आपण ते बारीक करून घेतलं होतं ते टाकून घेतलं आणि परत थोडंसं बाकी होतं ते पण मी परत बारीक करून घेतलं आणि ते पण टाकून घेतलं. तर आता बघा, आपल्याला जेवढी लागती चटणी तेवढी बनवायची. त्याच्यानंतर मी त्याच्यात चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि निंबू असलं तर निंबू पण टाकायचं एक, पण माझ्याकडं नव्हतं निंबू, त्याच्यामुळं मी नाही टाकलं. आणि याला आता मस्त असं बारीक गॅसवरती उकळून घ्यायचं. बघा, छान अशी चटणी मस्त तयार झालेली आहे खाण्यासाठी.
बघा किती भारी झाली. मला तर खूप आवडती ही खोबऱ्याची चटणी. तुम्हाला आवडती का नक्की सांगा कमेंट करून. तर बघा कशी अशी छान दिसते, मस्त हिरवी हिरवी. आणि मी याच्यात हळद नाही घातलेली, तुम्हाला आवडत असेल तर हळद पण घालू शकता. तर इथे बघा मी पीठ पण घरीच बनवलेलं आहे डोश्याचं. तर डोश्याच्या पिठासाठी मी एक वाटी हरभऱ्याची डाळ याची सॉरी उडदाची डाळ घेतली होती आणि दोन वाट्या तांदूळ. आणि हे पीठ रात्रभर भिजत ठेवलेलं होतं. आता त्याच्यानंतर त्याला खलवून घेतलं आणि चवीनुसार मीठ टाकलं. पीठ दळायच्या नंतर मीठ नाही टाकायचं, जेव्हा आपण डोसे बनवतो ना तेव्हा मीठ टाकायचं. तर इथे बघा मस्त असं माझं पीठ तयार झालेलं आहे डोश्यासाठी. आता मी इथं हा तावा ठेवलेला आहे डोश्याचा आणि छान तापल्याच्या नंतर मी त्याला थोडंसं मक्खन लावून घेतलं. आणि मक्खन जर नसलं आपल्याकडं तर तूप पण लावू शकतो किंवा नाही लावलं तरी पण चालतं, कारण हा तावा डोश्याचाच आहे म्हणजे. आणि असं थोडंसं ते टाकल्याच्या नंतर मध्यभागून असं फिरवून घ्यायचं आणि मस्त असा डोसा माझा तयार झालेला आहे. तर कसा वाटला तुम्हाला डोसा नक्की सांगा आणि कोणाकोणाला आवडतो ते पण सांगा. बघा कसा मस्त असा जाळीदार झाला होता, तरी पण एवढं भिजलं नव्हतं माझं पीठ, तरी पण खूप छान झाले होते. तर चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.